नमस्कार मंडळी, भक्तीच्या परसबागेत आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहिलंच की मागच्याच पंधरा दिवसांपूर्वी ब्रह्मकमळाच्या फुलांचा एक बहर येऊन गेला. माऊलींची पालखी जात असताना आपण खूप तरी फुलं अर्पण केली आणि माऊलींच्या परतीच्या वाटेवर आता पुन्हा ही फुलं उमलतायत. एकाच वर्षात या ब्रह्मकमळाला अनेकदा बहर येतोय आणि ही फुलं सतत उमलतच असतात आणि आपल्याला सर्वदूर हा आनंद असा पोचवतच असतात आणि हे सांगताना मनस्वी आनंद होतो आणि खूप तरी या झाडाबद्दल कृतज्ञता व्यक्त करावीशी वाटते. खूप खूप धन्यवाद. आज पुण्यात खरं तर दिवसभर पाऊस पडतोय आणि मी आपल्याला सकाळीच ज्या कळ्या दाखवल्या होत्या ब्रह्मकमळाच्या, त्या कळ्यांची कशी फुलं झाली आहेत सुंदर आणि झाडाला जणू काही झुंबर लटकवलेले आहेत. अशा पद्धतीने बरीच फुलं आज उमललेली आपल्याला पाहायला मिळतात. आत्ता खरं तर अगदी रात्रीचे दहाच वाजलेत, परंतु तरीसुद्धा पूर्ण फुलं उमलली आहेत, कारण पाऊस या फुलांना अधिक आनंद देतो आणि जर पाऊस असेल तर ती फुलं खूप लवकर लवकर उमलतात. इथे देखील बघा एक छान असं अंधार आहे इथे, पण तरी हेही फूल असं मस्त उमललं आहे आणि जी फुलं उजेडात आहेत ती सुद्धा अशी छान दिसत आहेत. परिसरात सर्वत्र सुगंध नेहमीप्रमाणेच दरवळतोय आणि पाऊस आणि फुलांचं हे उमलणं भक्तीच्या परिसरात अधिकच आनंददायी असं झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपलं ब्रह्मकमळाचं हे जे झाड आहे, हे जी म्हणजे खरं तर ही पानफुटी वनस्पती आहे आणि या वनस्पतीलाच वर्षातून अशी अनेक वेळा तरी ही फुलं उमलतात आणि काही ठिकाणी अगदी एखाद दुसरं फुल उमललं तरी खूप आनंद होतो आणि इथे तर अगदी दशकानं ही फुलं उमलतात. आजसुद्धा दहा सात ते आठ फुलं इथे उमललेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. मागच्या हंगामामध्ये आपण जवळजवळ सिक्स्टी प्लस इतकी फुलं उमललेली पाहिलेली होती. अजूनही काही कळ्या इथे आहेतच आणि हा फुलांचा आनंद असाच सर्वदूर आपण पसरवत राहूयात. सर्वांना शुभरात्री. ही फुलं चंद्रविकासी आहेत, म्हणजे रात्री उमलतात. काही फुलं सूर्यविकासी असतात, तशी ही चंद्रविकासी असल्यानं या फुलांचा हा जो काही हे सौंदर्य हे रात्रीचंच खुलतं उमलतं.
आणि मग आता खरं तर शेजारतीची वेळ झालेली आहे. गणपती बाप्पा छान लाल जास्वंदासह इथे विराजमान आहेत. आणि मग मी ही सगळी आपली फुलं अशी छान तोडून इथे बाप्पाला शेजारतीसाठी अर्पण केलेली आहेत. परंतु याही वेळी घरामध्ये अगदी सग सर्वत्र मस्त चैतन्य आहे, सुगंध आहे, फुलांचा परिमळ दरवळतो आहे. आणि मग ही पांढरी शुभ्र फुलं अशी बाप्पाला वाहताना खरंचच पांढरा रंग म्हणजे शांततेचं प्रतीक का असतं हे आपल्याला इथे खूप जाणवतं. आणि असं हे शांत, मंद आणि सुगंध देणारं वातावरण एकंदरीतच भक्तीमध्ये सर्वांनाच खूप खूप ऊर्जा देणारं. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.